अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथील भीमक्रांती तरुण मंडळ बुद्धराष्ट्र युवा प्रतिष्ठानच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती बैठक घेण्यात आली.
अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथील भीमक्रांती तरुण मंडळ बुद्धराष्ट्र युवा प्रतिष्ठानच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीची बैठक नुकतीच घेण्यात आली. या बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांची याप्रमाणे निवड करण्यात आली. अध्यक्ष खाजप्पा दत्तू गजधाने, उपाध्यक्ष सुधाकर सावळा गजधाने, सचिव जयभीम दामू गजधाने, सहसचिव नितीन मोतीराम गजधाने, खजिनदार दिनेश श्रीमंत गजधाने, सहखजिनदार बुद्धभूषण विद्वान गजधाने, कार्याध्यक्ष महेश भीम आगावणे, मिरवणूक प्रमुख महेश गजधाने यांची निवड करण्यात आली. या बैठकीला राहुल गजधाने, तम्मा गजधाने, बाबासाहेब गजधाने, अमर गजधाने, सुकुमार गजधाने, मेजर सिद्धू गजधाने, काशीनाथ गजधाने, विक्रम गजधाने यांची उपस्थिती होती.